श्री स्वामी समर्थ. चांगल्या लोकांच्या सोबत नेहमी वाईटच का घडतं? तुम्ही अनेक वेळा ऐकलं असेल की चांगल्या लोकांच्या मागे नेहमी काहीतरी अडचणी असतात. तुम्ही स्वतःही अनुभवलं असेल. चांगले कर्म करणाऱ्या चांगल्या लोकांना नेहमी त्रास सहन करावा लागतो. असं का? हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. तर वाईट कृत्य करणारे आपले जीवन आनंदाने व शांततेने जगत आहेत. जे चांगले काम करतात त्यांना इतक्या संकटांना का सामोरे जावे लागते? तर जे अधर्माच्या मार्गावर आहेत ते बहुतेक आनंदाने जीवनाचा आनंद घेतात. या प्रश्नाचे उत्तर स्वतः श्रीकृष्णांनी दिले आहे, जे भगवद्गीतेमध्ये लिहिले आहे. भगवद्गीतेमध्ये वर्णन केलेल्या कथेनुसार अर्जुनाच्या मनात जेव्हा जेव्हा कोणतीही दुविधा निर्माण व्हायची तेव्हा तो श्रीकृष्णाकडे जात असे. एकदा अर्जुन श्रीकृष्णाकडे गेला आणि म्हणाला, मला एका प्रश्नाचे उत्तर हवे आहे. त्यावर श्रीकृष्णाने विचारले, काय प्रश्न आहे? अर्जुन म्हणाला, मला जाणून घ्यायचे आहे की चांगल्या लोकांसोबत वाईटच का घडते, तर वाईट लोक नेहमी आनंदी असतात. श्रीकृष्ण म्हणाले, माणूस जसे विचार करतो आणि अनुभवतो तसे काहीही घडत नाही, परंतु अज्ञानामुळे त्याला सत्य समजू शकत नाही. श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, पार्था, मी तुला एक कथा सांगतो. ती ऐकल्यानंतर तुला समजेल की प्रत्येक जीवाला त्याच्या कर्माचे फळ मिळते. निसर्ग प्रत्येकाला स्वतःचा मार्ग निवडण्याची संधी देतो. आता ते मनुष्याच्या इच्छेवर अवलंबून आहे की त्याने धार्मिकतेचा मार्ग निवडायचा की अधर्माचा. कथेची सुरुवात करताना श्रीकृष्ण म्हणाले, एका शहरात एक धार्मिक व एक अधर्माचे पुरुष राहत होते. एक व्यक्ती व्यापारी होता. त्याच्या जीवनात धर्माला महत्त्व होते. तो उपासनेवर विश्वास ठेवत होता. तो रोज मंदिरात जायचा, दानधर्मही करायचा, देवाची पूजा करायचा. दुसरीकडे दुसरा व्यक्ती पूर्णपणे विरुद्ध होता. तो मंदिरात जात नसे, देवपूजा करत नसे. तो मंदिराच्या बाहेरील चपला चोरत असे. दानधर्म आणि धर्माशी त्याचा काहीही संबंध नव्हता. काही वर्षांपूर्वी मंदिरामध्ये पुजाऱ्यांशिवाय कोणच नव्हते. ही गोष्ट त्या चोरी करणाऱ्या व्यक्तीला समजल्यावर हीच योग्य संधी आहे असे समजून त्याने मंदिराचे पैसे चोरले. त्याच वेळी तो व्यापारीही मंदिरात आला. दुर्दैवानं मंदिराच्या पुजाऱ्याने त्याला चोर समजून आरडाओरडा सुरू केला. तिथे जमलेल्या लोकांनी त्याला बेदम मारहाण केली. तो कसातरी मंदिराबाहेर आला आणि तिथे त्याचा अपघात झाला. तो जखमी झाला. नंतर त्याला वाटेवर मंदिरातील पैसे चोरलेला व्यक्ती भेटला. तो चोर म्हणाला, आज माझे नशीब चमकले. मला एकाच वेळी इतके पैसे मिळाले. ते ऐकून व्यापाऱ्याला खूप वाईट वाटले. काही वर्षांनी ते मृत्यू पावल्यानंतर यमराजाकडे पोहोचले आणि त्या सत्पुरुष असलेल्या व्यापाऱ्याने चोराला पाहिले आणि त्याला खूप राग आला. त्याने संतापून यमराजाला विचारले, मी नेहमी सत्कर्म करत आलो, दानधर्मावर विश्वास ठेवला आणि त्या बदल्यात मला आयुष्यभर अपमान आणि वेदना झाल्या आणि या व्यक्तीने नेहमी वाईट कृत्य केली तरीही त्याचे चांगले झाले. असा भेदभाव का? यावर यमराज म्हणाले, वत्सा, तुझा गैरसमज आहे. ज्या दिवशी तुझा अपघात झाला तो दिवस तुझ्या आयुष्याचा शेवटचा दिवस होता. पण तुझ्या चांगल्या कर्मामुळे तुझा मृत्यू झाला नाही, किरकोळ दुखापत झाली. तुला या दुष्ट चोराबद्दल जाणून घ्यायचं आहे? खरं तर त्याच्या नशिबी राजयोग होता, पण त्याच्या कुकर्म आणि अधर्मामुळे तो चोर झाला. कथा सांगितल्यानंतर श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, तुझ्या प्रश्नाचे उत्तर तुला मिळाले आहे का? देव तुमच्या कर्माकडे दुर्लक्ष करत आहे असे समजणे अजिबात खरे नाही. देव आपल्याला कोणत्या स्वरूपात काय देतो हे माणसाला समजत नाही. पण जर तुम्ही चांगले कर्म करत राहिलात तर देवाची कृपा तुमच्या पाठीशी असते, कारण त्याचे फळ आपल्याला या जन्मातच मिळते. म्हणूनच माणसाचे कर्तव्य आहे की त्याने नेहमी सत्कर्म करावे. कोणाचेही कर्म व्यर्थ जात नाही, मग ते चांगले असो वा वाईट. धन्यवाद.